बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
प्रेक्षकांनो, यावेळी आपल्यासोबत आहे माधुरीताई नासरे. आपण गोंदिया नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार म्हणून उभे आहात. राष्ट्रवादी अजित गट दादा जे गट आहे त्या मार्फत आपण उभे आहात. ताई, आम्ही आपल्याकडं जाणून घेऊ, आपण इथे सतत आपला जनसंपर्क सुरू आहे, शेवटच्या चरणी आपला हा प्रचार आलेला आहे म्हटलं तरी आपले जनसंपर्क सुरू आहे, जनआशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आपण कशा प्रकारचे प्रचार करतोय आणि कसा पब्लिककडनं, कशा लोकांकडनं, जनतेकडनं आपला प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर माधुरी योगेश नासरे. मी गोंदिया नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी उमेदवार आहे. आपण असं विचारत आहात की प्रचार कसा चालू आहे, तर आता हा प्रचार अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि रोज आम्ही गेल्या जेव्हापासनं मी फॉर्म भरला 17 नोव्हेंबरपासनं रोज प्रचारामध्ये आम्ही जात आहोत आणि मला महिला शक्तींचा खूपच प्रतिसाद आहे आणि पुरुष बांधवसुद्धा मला मदत करत आहेत, त्यांचीसुद्धा साथ मला चांगली लाभलेली आहे.
टप्प्यावर आला.
आमचे नेते, देशाचे नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल माझ्यासाठी पूर्ण वेगवेगळ्या अशा गोंदियासाठी सभा घेत आहेत आणि त्यांना या वेळेला गोंदियामध्ये राष्ट्रवादी पार्टी आली पाहिजे यासाठी ते खूप प्रयत्नशील आहेत. म्हणून त्यांनी काल 6 सभा माझ्यासाठी घेतल्या. नंतर बडोले साहेब इथे आमदार बडोले साहेब यांनी सभा घेतल्या, याच्या आधीसुद्धा बडोले साहेबांनी सभा घेतल्या आणि वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यामध्ये सुद्धा आम्ही लोक व्हिजिट करत आहोत आणि एकदम चांगला प्रतिसाद आहे आणि मी नगराध्यक्षपदीचे अध्यक्षपदी निवडून येईल याची मला खात्री आहे.
राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी अजित गट तर्फे आपला हा गोंदिया जे शहर आहे किंवा आपला हा एक आपला बालेकिल्ला राहिलेला आहे आपला राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीच्या, तर मला सांगा, इथे चुरशीची लढत जर असली तरी आपण इथला किल्ला फतेह करण्यासाठी आपली काय रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
आम्ही जिंकण्यासाठी पूर्ण पूर्ण प्रयत्न करत आहोत, कारण की आम्हाला राष्ट्रवादी पार्टी इथे आणायची आहे. कारण आता तुम्हाला माहिती आहे याच्या आधी BJPचे अध्यक्षपद, BJPकडे अध्यक्षपद होतं, पण आता या वेळेला तुम्हाला पूर्ण बदल झालेला दिसेल, परिवर्तन झालेलं दिसेल, कारण राष्ट्रवादी पक्ष एकजुटीने जोडलेला आहे, संघटित झालेला आहे आणि सगळे आमचे वॉर्ड मेंबर्स एवढी मेहनत घेत आहे की निश्चितच आमचे सारे वॉर्ड मेंबर निवडून येतील आणि माझा सुद्धा विजय होईल.
महायुतीत जे BJP आपले जे घटक आहेत, आपण असं झालं की त्यात काही बंडखोरी वाढली, नाराजगीचे सूर आहे, त्यांना तिकीट मिळाली नाही जे योग्य उमेदवार हवं असेल तर त्याचा पूर्ण फायदा आपल्याला होऊ शकतं का असं आपल्याला वाटतं का?
काय आहे, प्रत्येक पक्ष आपापला कॅन्डिडेट ठरवत असतो, पण त्याच्यातून काही लोकांना तिकीट मिळत नाही तर ते नाराज होतात. ते नाराज झाले तर त्यांना असं वाटतं की माझं तर खूप अस्तित्व आहे म्हणून ते दुसऱ्या पक्षात जातात. पण जर एक लॉयल माणूस आहे हा दुसऱ्या पक्षात जात नाही. जसं आम्ही आमच्या पक्षामध्ये एकही असा व्यक्तीला तिकीट दिलेले नाही की जे दुसऱ्या पक्षात होते. आमच्या पक्षात उलट आलेले आहेत लोक, त्याच्यातला काही लोक आहेत एखादे लोक की जे BJPकडून आमच्याकडे आलेले आहेत. पण BJPमध्ये खूप बंडखोरी झालेली आहे आणि ते सगळे शिवसेनेमध्ये बरेच लोक गेले, काही अपक्ष लढवीत आहेत. तर आमची त्यांच्याशी काही कॉम्पिटिशन नाही, आम्ही आमच्या एकदम वरच्या स्तरावर प्रचार करत आहोत. नमस्कार, मी माधुरी नासरे, गोंदिया नगर पदाच्या अध्यक्षपदी उमेदवार म्हणून मी उभी आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे, तेव्हा आपण सर्व घराबाहेर पडून घडी या चिन्हावर राष्ट्रवादी पार्टीच्या मी उमेदवाराला मला तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्याल असे मी आवाहन करते. आणि घडी या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने मला निवडून द्या हेच मी आवाहन करते. जय राष्ट्रवादी.
Thank you.